Spardhapariksha Digital Study, 3 ऑक्टोबर 2025, चालू घडामोडी व दिनविशेष. 3 ऑक्टोबर 2025 चालू घडामोडी. 1. विशेष दिवस व वारसा. अ. आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन. संयुक्त राष्ट्राने 2007 पासून गांधी जयंतीला आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून मान्यता दिली. ब. गांधी जयंती 2025ची थीम अहिंसा ॲक्शनमध्ये. या थीमनुसार शांतता व सत्याग्रहाच्या मार्गावर भर. 2. राष्ट्रीय उपक्रम व प्रकल्प. अ. स्वच्छ भारत मिशन. 2 ऑक्टोबर 2014 रोजी नरेंद्र मोदी यांनी सुरू केले. उद्दिष्ट ODF Bharat, कचरा व्यवस्थापन व स्वच्छता. ब. स्वच्छ भारत मिशन 2.0 2026 पर्यंत 100% खुले शौचमुक्त व कचरा वर्गीकरणाचे लक्ष्य. क. बेटी बचाव बेटी पढाओ योजना 2015मध्ये सुरू, 2 ऑक्टोबर 2025 रोजी पुन्हा बळकट. उद्देश मुलींचे संरक्षण व शिक्षण. 3. राज्यस्तरीय उपक्रम. अ. गुजरात गांधी हेरिटेज पोर्टल व गांधी वॉकथॉनचे आयोजन. ब. उत्तर प्रदेश राष्ट्रीय स्वच्छता मोहीम 2025 व राष्ट्रीय शांतता परिषद 2025चे आयोजन. क. अहमदाबाद भारताचे पहिले राष्ट्रीय गांधीवादी अभ्यास केंद्र गुजरात विद्यापीठात सुरू. 4. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. दक्षिण आफ्रिका गांधींच्या प्रेरणेने नवीन अहिंसा शिक्षण कार्यक्रम सुरू. ब. ओस्लो, नॉर्वे 2 ऑक्टोबर 2025 रोजी आंतरराष्ट्रीय अहिंसा परिषद संपन्न. क. युनेस्को गांधी ग्लोबल रिपोर्ट 2025 प्रकाशित. गांधींच्या तत्त्वांची आधुनिक काळातील प्रासंगिकता अधोरेखित. 3 ऑक्टोबर दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1670, शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा सुरत लुटली. जन्मदिवस. 1903, हैदराबाद संस्थानातील स्वातंत्र्य चळवळीचे नेते, समाजसुधारक आणि शिक्षण तज्ज्ञ स्वामी रामानंद तीर्थ यांचा जन्म. मृत्यू 22 जानेवारी 1972. मृत्यू दिवस. 1867, शिवणयंत्राचे संशोधक एलियास होवे यांचे निधन. जन्म 9 जुलै 1819.